जयसिंगपूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं दिवसभर झालेल्या गंभीर घरफोडीचा गुन्हा अवघ्या बारा तासात उघडकीस आणत दोन संशयितांना ताब्यात घेऊन सुमारे पन्नास लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत राधाबाई रोडवरील रहिवासी भगवान राजाराम बियाणी वय शहात्तर यांच्या घरात चोरी झाली होती. अज्ञात चोरट्यांनी दुसऱ्या मजल्यावरील खोलीतील कपाट उचकटून सोनं, हिरे आणि मोत्यांचे दागिने चोरण्याचा प्रकार घडला होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकानं कौशल्यपूर्ण तपास केला. गोपनीय माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयित घरकामगार संतोषबाई मदनलाल प्रजापत वय चोपन्न व विनायक मलगोंडा पाटील वय एक्केचाळीस या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय. तपासादरम्यान संतोषबाईंनी गुन्ह्याची कबुली दिली. तिने आपल्या सहकार्याच्या मदतीने घराच्या गजावर बनावट तोडफोड करून चोरी केली होती. त्यांच्या ताब्यातून डायमंड ब्रेसलेट, नवरत्नहार, राणीहार, कमरपट्टा, झुमके, बाजूबंद यासारखे एकूण पन्नास लाख सत्तर हजार रुपये किमतीचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.